नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. करजगाव येथे नागपंचमीच्या निमित्ताने भजन महोत्सव व महाप्रसादाचे आयोजन. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील करजगाव येथील श्री संत देविदास महाराज समाधी संस्थानातर्फे नागपंचमीच्या शुभ दिनानिमित्त दिनांक 29 जुलै 2025 रोजी भक्तिरसाने भारलेला भजन सोहळा व महाप्रसादाचे दणदणीत आयोजन करण्यात आले आहे. या दिवशी सकाळी 10 वाजता कार्यक्रमास सुरुवात होणार असून भक्तिमय वातावरणात गगनभेदी टाळ मृदंगाच्या गजरात भजनाचा कार्यक्रम होईल. संत परंपरेचे मान्यवर कीर्तनकार व भजन सम्राट यावेळी आपले सादरीकरण करतील. विशेष आकर्षण म्हणजे चिखलदरा येथील हरिभक्त परायण श्री Soni Maharaj आणि श्रीमती Yashodatai Soni यांची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमात हिंदुस्थानी भक्कळ म्हणून ओळखले जाणारे संत दर्शन मुनी श्री PankajjiMaharaj यांचेही प्रभावी मार्गदर्शन होणार आहे. त्यांच्याच हस्ते भक्तगणांना आध्यात्मिक सद्विचारांचा संदेश मिळणार आहे. कार्यक्रमानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्थाही करण्यात आली आहे. गावकरी व पंचक्रोशीतील भाविकांनी या नागपंचमी यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असा संस्थानातर्फे आग्रह करण्यात आला आहे. ही यात्रा फक्त धार्मिक उत्सव नसून संत देविदास महाराज यांच्या भक्तिपंथाची उज्ज्वल परंपरा जपणारी एक भावनिक बैठक ठरणार आहे. आपणास ही बातमी कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहा व गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.